नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनाली रामच्या हजरजबाबीपणा आणि शूरतेच्या गोष्टी ऐकल्या. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण राजाच्या हट्टीपणाच्या गोष्टी ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, कुत्र्याचे शेपूट वाकडेच. एकदा कृष्णदेवराय यांच्या दरबारात माणसांचा स्वभाव बदलू शकतो की नाही याविषयी चर्चा चालली होती. माणसाचा स्वभाव बदलू शकतो असे अनेकांचे मत होते. तर जसे कुत्र्याचे शेपूट सरळ होऊ शकत नाही तसे माणसाचा स्वभाव बदलू शकत नाही असे काहींचे म्हणणे होते. स्वभाव बदलू शकतो म्हणणारा एक दरबारी म्हणाला, प्रयत्न केल्यावर कुत्र्याचे शेपूटही सरळ होऊ शकते असे मला वाटते. राजा म्हणाला, ठीक आहे, तू प्रयत्न कर. त्यांनी दहा दरबारी लोकांची निवड केली. ते तेनालीरामही होता. त्याने प्रत्येकाला एक कुत्र्याचे पिल्लू दिले आणि त्या पिल्लाच्या पालनपोषणाकरता दरमहा दहा सोन्याच्या मोहरा अशा सहा महिन्याचा खर्च दिला. सर्वांनी कुत्र्याचे शेपूट सरळ होण्यासाठी प्रयत्न सुरू केले. एकाने त्याच्या शेपटीला वजनदार वस्तूखाली दाबून ठेवले तर दुसऱ्याने नळीत घालून ठेवले. एकाने त्या पिल्लाच्या शेपटीची रोज मालिश सुरू केली. एकाने कुत्र्याला मिठाई खावयास देणे सुरू केले. अशा तऱ्हेने प्रत्येकजण शेपटी सरळ व्हावी म्हणून पूजापाठ, तांत्रिक असे प्रयोग करू लागले. तेनालीरामने मात्र पिल्लू जिवंत राहील इतकेच खाणे त्याला देण्यास सुरू केले. सहा महिने पोटभर जेवण न मिळाल्याने पिल्लू अशक्त झाले. त्याला शेपटी हलवायचे त्राण नसल्याने ती निर्जीव वस्तूसारखी खाली लटकत होती. त्यामुळे पाहताना जणू सरळ झाल्यासारखी वाटत होती. सहा महिन्यानंतर सर्व दरबारी आपापल्या पिल्लाला घेऊन दरबारात आले. नऊ पिल्ले सशक्त आणि गुबगुबीत दिसत होती. ज्या पिल्लाच्या शेपटाला वजन लावले होते ते काढताच त्याची शेपटी वाकडी झाली. दुसऱ्याची नळीत घातलेली शेपटी बाहेर काढताच ती परत वाकडी झाली. अशा प्रकारे इतर सर्व पिल्लांच्या शेपट्या वाकड्या झाल्या. त्यांनी केलेला कोणताही उपाय उपयोगी ठरला नाही. महाराजांनी तेनालीरामला विचारले, तुझे पिल्लू कुठे आहे? तेनालीराम पिल्लू घेऊन आला. त्या अशक्त आणि दुबळ्या पिल्लाची शेपटी खाली लोंबत होती. तेनालीराम म्हणाला, महाराज, मी याची शेपूट सरळ केली आहे. त्यावर महाराज रागवून म्हणाले, दुष्टा, तू तर याला मारावयास निघाला आहेस.
बिचारा आपले शेपूट सुद्धा हलवू शकत नाही. त्यावर तेनालीराम म्हणाला, महाराज, आपण या कुत्र्याची शेपूट सरळ करायचा आदेश दिला, ते निसर्गाच्या विरुद्ध आहे. असे काम तर फक्त त्याला उपाशी ठेवूनच केले जाऊ शकत होते. बळजबरी करून कोणत्याही माणसाचा स्वभाव बदलला जाऊ शकत नाही. आपण निसर्गाच्या विरुद्ध जाण्याचा प्रयत्न केल्यास ते धोकादायक होऊ शकते. सर्व दरबारी लोकांना आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर मिळाले होते. महाराजांचेही समाधान झाले. कुत्र्याचे शेपूट वाकडेच या गोष्टीतून आपल्याला हे कळते की माणसाचा स्वभाव बदलायला वेळ लागत नाही आणि निसर्गाविरुद्ध जाण्याचा आपण प्रयत्न केला तर तो आपल्यासाठीच धोकादायक ठरू शकतो. यामुळे राजाला त्यांच्या प्रश्नांची योग्य ती उत्तरं मिळाली आणि तेनालीरामने त्यांच्या प्रश्नांना योग्य ते उत्तर दिल्यावर राजाचे समाधानही झाले. गोष्ट दुसरी, खरा अपशकुनी. कन्हैया नावाचा एक माणूस होता. सकाळी सकाळी त्याचा चेहरा पाहणे कोणालाच आवडत नव्हते. लोकांचे असे म्हणणे होते की सकाळी जर त्याचा अपशकुनी चेहरा पाहिला तर दिवसभर काही खायला मिळत नाही. त्यामुळे लोक त्याच्याशी बोलत नसत. महाराजांना ही गोष्ट माहीत झाल्यावर त्यांनी कन्हैयाला बोलावले व त्याला आपल्या झोपण्याच्या खोलीच्या शेजारच्या खोलीत झोपायला सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठल्यावर महाराजांनी सर्वात आधी कन्हैयाचे तोंड पाहिले. त्यांची दरबारातील रोजची कामे झाल्यावर ते दुपारी जेवायला बसले. रोजच्यासारखे जेवण वाढण्यात आले. ते पहिला घास तोंडात घालणार इतक्यात त्यांना भाजीत पडलेली माशी दिसली. त्यांना उलटी आल्यासारखे झाले व खूप निराश झाले. ते जेवण न करताच पानावरून उठून निघून गेले. आता राजाचा विश्वास बसला की कन्हैया खरोखरच अपशकुनी आहे. सकाळी सकाळी त्याचे तोंड पाहणाऱ्याला खरंच दिवसभर जेवण मिळत नाही. राजाने कन्हैयाला फाशीवर लटकवण्याचा शिपायांना आदेश दिला. कन्हैया राजाचा आदेश ऐकून खूप घाबरला. दुसऱ्या दिवशी कन्हैयाला फाशी देण्यासाठी घेऊन जात होते तेव्हा वाटेत तेनालीराम भेटला. त्याने रडत रडत आपली सारी कथा त्याला ऐकवली. तेनालीरामने त्याला मदत करण्याचे आश्वासन दिले. तो त्याच्या कानात कुजबुजला, फाशी देण्यापूर्वी तुला अंतिम इच्छा विचारली जाईल, तेव्हा असे म्हण की मला एकदा सर्व नागरिकांना असे सांगायचे आहे की सकाळी माझे तोंड पाहणाऱ्याला फक्त दिवसभर जेवण मिळत नाही, पण सकाळी सकाळी महाराजांचे तोंड पाहणाऱ्याला तर आपला जीव गमवावा लागतो. त्याला सल्ला देऊन तेनालीराम घरी परत आला. फाशी देण्याची वेळ आल्यावर तेनालीरामने सांगितल्याप्रमाणे कन्हैया म्हणाला. ते ऐकून तिथे असलेले सैनिक गोंधळले आणि त्यांनी लगेच जाऊन राजाला सर्व वृत्तांत सांगितला. राजाने हे ऐकल्यावर घाबरून विचार केला, कन्हैयाने असे लोकांना सांगितले तर कोणीही माझे तोंड पाहणार नाही. त्याने त्याची फाशी देण्याचे रद्द केले व त्याला बोलवून घेतले आणि विनंती केली की काय घडले ते कोणालाही सांगू नको व त्याला अनेक बक्षिसे भेट दिली. कन्हैया खूप आनंदी झाला आणि त्याने सुटकेचा श्वास सोडला. त्याने तेनालीरामचे खूप कौतुक केले आणि आपणास केलेल्या मदतीसाठी त्याचे आभार मानून तो घरी परत गेला. तेनालीरामच्या चतुराईने त्याचे प्राण वाचले. या गोष्टीमधून आपण हे ऐकले, हे सर्वजण कन्हैयाला अपशकुनी म्हणून हिनवायचे. राजाने सुद्धा त्याला फाशी द्यायचं ठरवले, पण तेनालीरामच्या हुशारीमुळे कन्हैयाचा जीव वाचला. या गोष्टीमधून आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही शिकू शकतो की कोणीतरी व्यक्ती दुसऱ्याला वाईट म्हणते म्हणून आपण पण त्या व्यक्तीला लगेच वाईट ठरवणं चुकीचं आहे आणि शकून अपशकून हे मनाचे खेळ आहेत. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला अपशकुनी म्हणून आयुष्यभर हिणवणे हे देखील खूप चुकीचे आहे. पुढील भागात आपण तेनालीराम स्वतःवर आलेले मरण सुद्धा कसे उडवून लावतो आणि स्वतःला काहीही त्रास न होऊ देता प्रसंगातून कसा मार्ग काढतो हे ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.